महापूर झाला, पंजाब झालं, कर्नाटक झालं, महाराष्ट्र झालं, मात्र केंद्रानं मदत करताना प्रत्येकानं वेगवेगळी मदत केलेली आहे.
एक एक दुर्दैवी असं आहे की आता सन्माननीय मुख्यमंत्र्याची घोषणा मी तीन दिवसापूर्वी ऐकली. त्यांनी सांगितलं की आम्ही मदत वाढवून देऊ. आता आठ हजार पाचशेच आहे आणि त्यांनी फक्त दोन हेक्टरची मर्यादा होती ती तीन हेक्टर केली. आता आठ हजार पाचशेचं तीन हेक्टर जर केलं तर आठ त्रिक चोवीस आणि वरचे पाचशे पाचशेचे दीड हजार म्हणजे पंचवीस हजार पाचशे. आपण ह्या मदतीची तुलना जर मागच्या वेळेस ज्यावेळेस अशी नैसर्गिक आपत्ती आली होती त्यावेळेस ह्याच सरकारनं केलेल्या मदतीशी केली तर ती मदत होती तेरा हजार पाचशे प्रति हेक्टर आणि तीन हेक्टरची मर्यादा म्हणजे तेर त्रिक एकोणचाळीस आणि वरचे पाचशे पाचशेचे दीड हजार म्हणजे चाळीस हजार पाचशे. म्हणजे आजची सुद्धा जी मदत करतोय आज शासन ती मागच्या वर्षी चाळीस हजार पाचशे एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करू शकत होतो आणि आता त्या शेतकऱ्याला फक्त पंचवीस हजार पाचशे ही तुटपुंजी मदत होते. मला वाटतं अशा पद्धतीनं कंजूसपणा करणं अतिशय दुर्दैवी आहे. दुसरी त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सरकारनं सांगितलं की बाबा पीक विम्यातनं आम्ही अठरा हजार देणार. मी सरळ सरळ प्रश्न विचारला की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही त्यांना पण अठरा हजार मिळणार आहेत का? किंवा पीक विमा कंपनी आणि राज्य सरकारमध्ये ज्या अटी शर्तीवर शेतकऱ्याला विमा मिळू शकत होता ती जास्तीच्या पावसाची म्हणजे अतिवृष्टीची अटही सरकारनं काढून टाकली. त्याचबरोबर त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीची अटही सरकारनं काढून टाकली. मग आता ज्या अटीमुळे विमा मिळत होता ती अट काढून टाकल्यामुळं आता जे सरकार सांगतंय की आम्ही अठरा हजार रुपये पीक विम्यातून देणार आहे, तर ज्या महसूल मंडळामध्ये उंबरठा उत्पन्नापेक्षा जास्त उत्पन्न त्या ठिकाणी येणार आहे मग त्याही शेतकऱ्यांना सरकार अठरा हजार रुपये पीक विमा देणार आहे का? मला वाटतं हा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, खरडून गेलेल्या जमिनीचं सरकारनं त्या दिवशी सांगितलं की आम्ही साडेतीन लाख रुपयाची मदत त्या शेतकऱ्याला करतोय, पण इथं आल्यावर आता जी आर मध्ये असं कळतंय की तीन लाख रुपयाला ते एम आर ची सांगड घातली. अहो आपल्याकडं शेतातले जे रस्ते होते ते रस्ते किती काळ त्या ठिकाणी त्याच्यावर लॉक होतं, किती काळ त्याला बंधन होतं की तुमचा जो रेशो असतो साठ चाळीसचा कुशल आणि अकुशल कामाचा तो मेंटेन न झाल्यामुळे कित्येक वर्ष बंद होतं. मग अशा पर प्रकारे कोपराला गुळ लावायचा शेतकऱ्याला, ती खाता बी येऊ नये आणि निस्ता दिसावा, मला वाटतं हे काही कामाचं नाहीये. तर ह्या गोष्टीचा खुलासा राज्य सरकारकडनं तुम्ही मागवावा जिल्हाधिकाऱ्यांनी, अशा पद्धतीच्या सूचना मी ह्या बैठकीमध्ये केल्यात. आणि ज्या फसव्या आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्ही ज्या विहिरीमध्ये गाळ पडलाय त्या विहिरीला सुद्धा गाळ काढण्यासाठी तीस हजार रुपये देऊ, ते पण एम आर जीस. आता मला सांगा, एक फूट विहिरीचा गाळ काढायचा असेल तर आठ हजार रुपये नऊ हजार रुपये एक फुटाची रेट आहे आज. जर गाळा मोठा असेल तर दहा हजार रुपये आहे, पण तीन फूट गाळ काढायला तीस हजार लागते. तर अख्खी विहीर बुजलेली कशी काढायची तीस हजारात शेतकऱ्यांना?
मला वाटतं अशा पद्धतीच्या फसव्या घोषणेनं आणि त्याला पुन्हा एम आर ची सांगड द्यायची, ह्यानं काहीही शेतकऱ्याचं दुःख त्या ठिकाणी कमी होणार नाही. उलट पक्षे आपण अजून त्याला अडचणीत आणतोय असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की फक्त नुसत्या घोषणा तुम्ही केल्या पण त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करत असताना मात्र जे कोपऱ्याला गुळ लावायचा प्रकार होतोय तो कृपा करून करू नये. आणि भरीव स्वरूपाची मदत आम्ही वारंवार आमच्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना मागतोय. त्यांची तशी परिस्थिती आहे, त्यांची तशी अवस्था आहे आणि त्या अवस्थेतनं ते जात आहेत, अतिशय प्रतिकूल परिस्थिती आहे. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला वारंवार विनंती करतोय की कर्ज काढा हवं तर, पण शेतकऱ्याला मदत करा. मला वाटतं तसं होताना दिसत नाही, पण जी काही मदत असेल ती किमान ह्यांच्या अधिकाऱ्याच्या अहवालामुळे आता काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेत, पूल वाहून गेलेत, बंधारे तुटून गेलेत, बंधाऱ्याच्या बाजूनं त्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे, पुलाचं नुकसान, म्हणजे अशा ठिकाणी गावांतर्गत रस्ते असतील, स्मशानभूमी असतील, तर अशा ठिकाणी सुद्धा त्याचे परिपूर्ण प्रस्ताव राज्य सरकारकडं त्या ठिकाणी पूरहानीमध्ये जे सरकार मदत करणार आहे त्याच्यातनं प्रत्येक तालुक्यातले जात आहेत का हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी स्वतः अगदी वैयक्तिकरित्या जातीनं लक्ष घालून बघितलंय. अपेक्षा इतकीच आहे की ही जी मदत आहे ती अजून मोठ्या प्रमाणात करण्याची गरज सरकारच्या माध्यमातून आहे. भले सरकारला कर्ज काढायची वेळ आली तरी ती काढावं, पण मदत मात्र निश्चितपणे वाढवणं गरजेचं आहे आणि भूमिका आणि हेतू सुद्धा त्या ठिकाणी शुद्ध ठेवणं गरजेचं आहे.